गोकुळाची मी गवळण राधा, गोकुळाची मी गवळण राधा, दया दुधाचा माझा धंदा, दया दुधाचा माझा धंदा. भर रस्त्यामध्ये मला अडविशी वाईट तुझी खोड, भर रस्त्यामध्ये मला अडविशी वाईट तुझी खोड. कान्हा रे माझ्या पदराला धरू नको तोड, कान्हा रे माझ्या पदराला धरू नको तोड, कान्हा रे माझ्या पदराला धरू नको तोड. पदराला धरू नको मस्करी करू नको रस्ता माझा सोड, पदराला धरू नको मस्करी करू नको रस्ता माझा सोड. कान्हा रे माझ्या पदराला धरू नको तोड, कान्हा रे माझ्या पदराला धरू नको तोड, कान्हा रे माझ्या पदराला धरू नको तोड. मी तर गवळण भोळी भाळी, मी तर गवळण भोळी भाळी, पिवळी साडी पिवळी चोळी, पिवळी साडी पिवळी चोळी. खडे मारू नको रंग उडवू नको सवय तुझी सोड, खडे मारू नको रंग उडवू नको सवय तुझी सोड. कान्हा रे माझ्या पदराला धरू नको तोड, कान्हा रे माझ्या पदराला धरू नको तोड, कान्हा रे माझ्या पदराला धरू नको तोड. पदराला धरू नको मस्करी करू नको रस्ता माझा सोड, पदराला धरू नको मस्करी करू नको रस्ता माझा सोड. कान्हा रे माझ्या पदराला गोरस देऊ नको कृष्णाची नातं सोड, यशोदेला जाऊ नको गोरस देऊ नको कृष्णाची नातं सोड. कान्हा रे माझ्या पदराला धरू नको तोड, कान्हा रे माझ्या धरू नको तोड, कान्हा रे माझ्या पदराला.
नमस्कार, कोकणी गौरीमध्ये मी गौरी तुमच्या सगळ्यांचं हार्दिक स्वागत करते. तर आज मी आणि मिस्टर प्रसाद आठले म्हणजे माझे अहो असे आम्ही मारुती मंदिरच्या रत्नागिरीच्या राजाला आलो होतो. तर तिथले काही सुखद दृश्य आणि बाप्पाचा क्लोजअप दर्शन हे मी आपल्याला दाखवण्यासाठी आमच्या व्हिडिओमध्ये घेतलेलं आहे. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे नक्की मला कमेंट करून सांगा आणि आपल्या रत्नागिरीच्या राजाचं नक्की दर्शन घ्या. धन्यवाद.